नमस्कार, चला तर मग बनवूयात अगदी सिंपल आणि रुचकर अशी महाराष्ट्रीयन पद्धतीची चिकन थाली. मी फ्रायसाठी सातशे ग्राम चिकन घेतलं आहे आणि त्याला आपण मॅरिनेशन करून घेऊयात. चिकन दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आहे. तीन चमचे दही घातले, चवीप्रमाणे मीठ घालायचं. दीड चमचा मालवणी मसाला घालून घेतला आहे. अर्धा चमचा हळदी पावडर, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धणे पावडर, एक चमचा आलं लसणाची पेस्ट, दोन ते तीन चमचे तेल घालून घ्यायचं. थोडी कसुरी मेथी घालायची आणि हे सर्व व्यवस्थित चिकनला लावून घ्यायचे. चिकनला मसाले चांगले लावून घ्यायचे आणि मॅरिनेशनसाठी अर्धा तास तसंच झाकून ठेवायचं. त्यानंतर मी इथे चिकन ग्रेव्ही आणि चिकन रस्सा बनवणार आहे, तर त्याच्यासाठी पाऊण किलो चिकन घेतलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा वाटी दही घालून घ्यायचं, एक चमचा आलं लसणाची पेस्ट, अर्धा चमचा हळदी पावडर, दीड चमचा मालवणी मसाला, एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा धणे पावडर. चिकनला मसाले चांगले लावून घ्यायचे आणि झाकून तसंच ठेवून द्यायचं. त्यानंतर एका गॅसवरती भात बनवायला ठेवला आहे आणि दुसऱ्या गॅसवरती आपण चिकनसाठी वाटण तयार करून घेणार आहोत. तर एक वाटी खोबरं भाजून घेतलं आहे. त्यानंतर दोन चमचे धणे, दोन चमचे सफेद तीळ आणि एक चमचा जिरा आणि एक चमचा बडीशेप ते सुद्धा हलकंसं भाजून घ्यायचं आहे. आणि तीन मोठ्या आकाराचे कांदे घेतलेत, ते सुद्धा चांगले तांबूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे. कांद्यामध्येच लसूण आणि आलंसुद्धा मी भाजण्यासाठी घालून घेतलं आहे. कांदा थोडा तांबूस झाला आहे तर त्याच्यामध्ये थोडं तेल घालून घ्यायचं आणि परत एकदा दोन तीन मिनटं कांदा चांगला भाजून घ्यायचा. भातसुद्धा बनलेला आहे तर त्याच्यामध्ये कावेळता फिरवून घ्यायचा, म्हणजे भात मोकळा सुटसुटीत होतो. कांदा भाजलेला आहे तर मी काढून घेते आणि भातावरती सुद्धा पाच मिनटं झाकण ठेवायचं. मी फ्राय करण्यासाठी चिकन फ्राय पॅनमध्येच मॅरिनेशन केलेलं होतं, तर तो फ्राय पॅन गॅसवरती ठेवायचा आणि स्लो गॅसवरती चिकन फ्राय करून घ्यायचं. चिकन करी बनवते तर त्याच्यासाठी गॅसवरती कढई ठेवलं आणि त्याच्यामध्ये थोडं तेल घालून घेतलं आहे. त्यानंतर इथे मी तीन कांदे बारीक चिरून घेतलेत, ते फोडणीमध्ये घालून घेतले. कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आणि दोन टोमॅटो बारीक चिरून घेते. कांदा लवकर भाजावा म्हणून कांद्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घालून घेते. मीठ घातला की कांदा लवकर भाजला जातो. तुम्ही नंतरही मीठ घालू शकता.
कांदा लालसर झालेला आहे तर त्याच्यामध्ये चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा. टोमॅटो घातल्यानंतर मसाले घालायचे. दीड चमचा मालवणी मसाला, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धणे पावडर आणि अर्धा चमचा हळदी पावडर. मॅरिनेशनमध्ये सुद्धा मसाले घातलेले आहेत, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाला कमी जास्त करू शकता. तुम्हाला जेवढं तिखट आवडतं त्यानुसार मसाल्याचं प्रमाण ठरवू शकता. ग्रेव्हीला छान तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही परतून घ्यायची. त्यानंतर मॅरिनेशन केलेलं चिकन घालून घ्यायचं आणि हे चिकन फास्ट गॅसवरती पाच मिनटं चांगलं परतून घ्यायचं. आपल्या चॅनलवरती जेवणाच्या सिरीज चालू आहेत, तर ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आपल्याला नेहमीचा प्रश्न पडतो की जेवणामध्ये काय बनवायचं, तर हे व्हिडिओ बघून तुम्हाला नक्कीच आयडिया येईल. तर हे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. पाच मिनटं चिकन चांगलं परतून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये तयार केलेलं वाटण घालून घेतलं आहे. वाटण घातल्यानंतरसुद्धा एक चार ते पाच मिनटं चांगलं शिजू द्यायचं आणि रश्श्यासाठी मी त्याच्यातलंच थोडंसं चिकन बाजूला काढून घेते. त्यानंतर चिकनमध्ये थोडंसं पाणी घालायचं, मिक्स करायचं आणि झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनटं स्लो गॅसवरती चिकन चांगलं शिजवून घ्यायचं. फ्राय चिकनवरचं झाकण काढून घेतलं आहे. एक साईडने चिकन चांगलं फ्राय झालं आहे तर हे पलटी करून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा चिकन चांगलं फ्राय करून घ्यायचं. सर्व चिकन पलटी करून झालं की मग झाकण ठेवायचं आणि स्लो गॅसवरती परत फ्राय करून घ्यायचं. जे रश्श्यासाठी थोडंसं चिकन बाजूला काढलेलं होतं त्याच्यामध्ये मी थोडं पाणी घातलं आहे. एक चमचा मालवणी मसाला आणि चवीप्रमाणे मीठ घातले. आता रस्सा पंधरा मिनटं चांगला शिजू द्यायचा. चिकन फ्राय झालेला आहे तर मी गॅस बंद करते. हा मस्त चिकनचा रस्सासुद्धा तयार झालेला आहे. तर गॅस बंद करून मी थोडी कोथिंबीर घालून घेते. चिकन ग्रेव्हीवरचं झाकण काढून घेतलं आहे आणि चिकन पण आपलं छान शिजलं आहे. तर मी वरून कोथिंबीर घालून घेते आणि गॅस बंद करून घेते.
ही आपली मस्त झणझणीत अशी चिकन ग्रेव्ही बनून तयार झालेली आहे. आता आपण फ्राय चिकनला थोडंसं गॅसवरती ग्रिल करून घेऊयात, म्हणजे या चिकनला छान स्मोकी अशी चव येईल. मी गॅसवरती चिमट्याने असंच पकडलं आहे, किंवा आपण जाळी ठेवून जाळीवरती सुद्धा असं दोन मिनटं ग्रिल करून घेऊ शकतो. म्हणजे हे आपलं तंदुरी फ्राय चिकन बनून तयार होईल. अशा पद्धतीने आपण घरी चिकन बनवलं तर हॉटेलपेक्षा पण भारी तंदुरी चिकनची चव घरच्या घरी चव छान येते आणि आपल्याला बाहेरून तंदुरी चिकन मागवायची सुद्धा गरज नाही. तुम्ही अशा पद्धतीने नक्की चिकन घरी बनवून बघा. आपण आज चिकनचे तीन प्रकार घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने बनवले आणि ते अप्रतिम झालेत. त्याचबरोबर तांदळाची भाकरी आणि भात पूर्ण जेवण झालेलं आहे. मी जेवण वाढते, या तुम्हीसुद्धा जेवायला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि ह्या पद्धतीने जेवण नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आता आपण भेटू अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.